काही महिन्यांपूर्वी सगळं शांत होतं. मास्क काढले गेले होते, गर्दीत मोकळं श्वास घ्यायला मिळत होतं आणि आपल्या मनातही कुठेतरी कोविडचा विसर पडत चालला होता. पण पुन्हा तीच सावली परत आलीय, नव्या रूपात, नव्या नावासह. NB.1.8.1 आणि LF.7 हे दोन नवीन व्हेरियंट्स भारतात सापडलेत. महाराष्ट्रासह दिल्ली, केरळ, गुजरातमध्ये रुग्ण वाढू लागलेत. महाराष्ट्रात सध्या 681 प्रकरण नोंदले गेलेत. सुदैवाने हे व्हेरियंट्स फार गंभीर लक्षण देत नाहीत, पण ते वेगानं आणि सहज पसरतात. जेव्हा आपली इम्युनिटी थोडी कमी झालीय आणि पावसाळ्यामुळे सर्दी, खोकल्याचं प्रमाण वाढलंय, तेव्हा आपली काळजी घेणं अजून गरजेचं झालंय. म्हणूनच काही साध्या गोष्टी लक्षात ठेवा. मास्क परत आपल्या खिशात नाही तर चेहऱ्यावर असायला हवा, विशेषतः गर्दीमध्ये. हात वारंवार धुवा किंवा सॅनिटायझरचा वापर करा. जर थोडं सुद्धा आजारी वाटत असेल तर ऑफिस नको, शाळा नको, घरी राहायचं. आणि जास्त त्रास वाटला तर तपासणी करायला हवी. घाबरायचं नाही, पण अलर्ट राहायचंय. WHO ने हे व्हेरियंट्स अजून धोकादायक म्हणून घोषित केले नाहीत, ते फक्त निरीक्षणात आहेत. आपण आधीही या संकटाला सामोरं गेले, संयमाने, जबाबदारीने. आता पुन्हा तेच करायचंय. घाबरून नाही, शहाणपणान. कारण काळजी घेणं ही केवळ वैयक्तिक जबाबदारी नाही, ती आपल्या सगळ्यांची एकत्रित लढाई आहे.
कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत Chal Boluntaak पाहत रहा.